mangaon तालुक्यातील वाकी हरवंडी गावाला जोडणाऱ्या पुलाचे मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. mangaon तालुक्यातील वाकी गावाला जोडणाऱ्या पुलाचे उद्घाटन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून वाकी गावात जाण्यासाठी रस्ता नव्हता, मात्र आता या पुलामुळे वाकी गावात रस्ता पोचणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले यांचे आभार मानले. फक्त शंभर दिवसात हा पूल तयार करण्यात आला. जवळपास दोन कोटी एवढा निधी या पुलासाठी शासनातर्फे देण्यात आला. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी शंभर दिवसात पूल तयार केल्याबद्दल ठेकेदार मंगेश पोलेकर यांचे अभिनंदन केले. यावेळी जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, संपर्क प्रमुख अरुण चाळके सह पदाधिकारी उपस्थित होते.
एक नाव घ्यावं लागेल ते मंगेश पोळेकरांचं, की शंभर दिवसामध्ये जसं आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला प्रोग्राम दिला होता, शंभर दिवसाचं टार्गेट काय काय तुम्ही करू शकता, आणि त्यामधला एक हा ब्रिज हा शंभर दिवसामध्ये पुरा करणारा मंगेश पोळेकर, त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पाडेकर दादांनी आता सांगितलं, बुवानी आपल्या ती वस्तुस्थिती आहे की आता.